गडहिंग्लज शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, जनता दल आणि जनसुराज्य अशा पद्धतीच्या आघाडीनं आम्ही सामोरं जात आहोत. चंदगड तालुक्यामध्ये आम्ही एकाकी निवडणूक लढवणार होतो, कारण चंदगडमध्ये आमची पूर्वीपार ताकद आहे. नव्यानं आलेले आमचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी संपूर्ण पॅनल नगराध्यक्षांनी सर्व उमेदवारी भाजपच्या चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु त्यांच्या काही स्थानिक शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल यांच्याशी चर्चा चालू होत्या. अचानकपणानं दोन राष्ट्रवादी एकत्र झाल्यामुळं थोडीशी त्याची चर्चा वेगळी झाली, परंतु त्याच्या झाल्यामुळं गडहिंग्लजवर परिणाम झाला किंवा त्याचा प्रभाव झाला असा कोणताही विषय नाही आहे. चंदगडचा विषय स्वतंत्र आहे. गडहिंग्लजचा विषय जो आहे तो मी सांगितल्याप्रमाणे मुश्रीफ साहेबांनी आम्ही जाणार एकत्र गेलं पाहिजे अशा पद्धतीचा एक प्रवाह भाजपमध्ये होता, परंतु कोरे साहेब आणि चंद्रकांत दादा यांची चर्चा झाल्यानुसार तिथं आता बदल झाला आणि आम्ही वेगळी आघाडी करत आहोत.